लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
देशात कांद्यावर निर्यात बंदी लावण्यात आलेली आहे, मात्र टोमॅटोच्या नावे कांद्याची परदेशात तस्करी होत असल्याचा प्रकार नाशिकमधून समोर आला. ही घटना नागपुरात घडली. टोमॅटोच्या कंटेनरमध्ये ब्याऐंशी पूर्णांक त्र्याण्णव मॅट्रिक टन कांदा लपवून परदेशात पाठवण्यात येत होता. कांदा निर्यात बंदी असताना युएईला पाठवण्यात येत असल्याची माहिती सीमा शुल्क विभागाला मिळालेली होती. नाशिकच्या दोन निर्यातदारांनी टोमॅटोच्या कंटेनरमध्ये टोमॅटोच्या पेट्यांमागे कांदा पॅक करून युएईला पाठवण्यात येत असल्याची माहिती सीमा शुल्क विभागाच्या टीमला मिळाली होती. त्यानुसार टीमनं सापळा रचत ही कारवाई केली. सीमा शुल्क विभागाच्या टीमनं Mumbai ला जाऊन या कंटेनरची तपासणी केली आहे. यामध्ये कंटेनरच्या समोरच्या भागांमध्ये टोमॅटोचे बॉक्सेस होते आणि त्यामागे कांद्याची पोती लपवून तो युएईला नेण्यात येत असल्याचं आढळून आलेलं आहे. केंद्र शासनानं आठ डिसेंबरपासून कांद्यावर निर्यात बंदी घातली आहे. त्यामुळे बांगलादेश, दुबईसह अनेक देशात कांदा टंचाई निर्माण होऊन तेथे कांद्याच्या भावात मोठी वाढ झाली आहे. या संधीचा फायदा घेऊन काहींनी वेगळी शक्कल लढवत डाळिंबाच्या बॉक्समध्ये देखील कांदे भरून पाठवल्याचं समोर आलेलं आहे. असा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल देखील झाला आहे. एकीकडे कांद्याला कवडीमोल भाव मिळत असल्यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत सापडलेला असताना दुसरीकडे मात्र काही तस्कर छुप्या मार्गाने कांद्याची तस्करी करून मालामाल होत आहेत. हा गंभीर प्रकार असून केंद्र शासनानं याची चौकशी करण्याबरोबर कांदा निर्यात खुली करण्याची मागणी लासलगाव बाजार समितीचे माजी सभापती जयदत्त होळकर आणि कांदा उत्पादक संघटनेचे अध्यक्ष भारत दिघोळे यांनी केलेली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.